गाथ्यासोबत जे दगड होते ते दगड सुद्धा तरंगले. मला एवढंच सांगायचं, त्या इंद्राणी डोहामध्ये अनेक दगड असतील, मग गाथ्यासोबत असणारे दगड का तरले? कारण त्या दगडाने गाथ्याला सोडलं नाही. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल तुमच्या जीवनाचा उद्धार व्हावा तर आपल्या सुद्धा सारख्या दगडाने ज्ञानेश्वरी गाथा सोडायचा नाही. ज्ञान होय मुढा अति मूर्खत्या दगडा. मूर्ख माणसाला दगडाला सुद्धा ज्ञानेश्वरीवरची कृपा, ज्ञानेश्वरीची कृपा होऊ शकते. तर तुमच्या आणि माझ्या जीवनाचा सुद्धा उद्धार होईल. उदका माझी वया ठेवून कोरड्या दाखवणे रोकड्या विश्वजना. जे रेड्याच्या मुखातून वेद बोलू शकतात, जे निर्जीव भिंत चालू शकतात, ज्यांच्या हाताने भगवंत नैवेद्य खातोय, जे आपला इंद्राणी डोहावर आपला गाथा तरंगू शकतात, अशा महात्म्याच्या जीवनामध्ये जीवनाच्या अशा महात्म्याच्या संगतीमध्ये गेल्यानंतर तुमच्या आणि माझ्या जीवनाचा उद्धार होणार नाही ही शंका करणं सुद्धा चुकीचं आहे. दीन उद्धरणे नवल कोण निळामने तीही संगेची तरणे, दीन उद्धरणे नवल कोण. म्हणून तुमच्या आणि माझ्या जीवनाच्या जर संगती, तुमच्या आणि माझ्या जीवनाचा जर उद्धार व्हावा वाटत असेल तर निश्चित बसणाऱ्या सर्व मंडळीने साधू संतांची संगती करा. साधू संतांची संगती तुमच्या आणि माझ्या जीवनासाठी खूप महत्वाची. संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. म्हणून निळोबाराय सांगतात, बाबांनो बाकी नाही काही जमलं तरी चालेल, साधू संतांच्या संगतीचा प्रयत्न करा. अरे संगत रेड्याने केली तर रेड्याची सुद्धा समाधी झाली, संगत भिंतीने केली तर भिंतीचं दर्शन घेतल्याशिवाय प्रदक्षिणा पूर्ण होत नाहीये. म्हणून आपण सुद्धा साधूच्या जीवनाची संगती करा, साधूच्या जवळ जा, निश्चित तुमच्या आणि माझ्या जीवनाला सुगंध येईल. मला खूप आनंद वाटतोय. लोणीकर मंडळी, खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलं. या कार्यक्रमाचा जर सर्वे केला, या कार्यक्रमाचं जर स्वरूप पाहिलं तर एक गोष्ट प्रामुख्यानं मला आवडली. या मंडपामध्ये पंच्याऐंशी टक्के तरुणांची संख्या ही खूप चांगली गोष्ट आहे महाराज. किती टक्के? पंच्याऐंशी टक्के. गायकही तरुण, वादकही तरुण, ज्ञानेश्वरी ज्ञानोबरायचं चरित्र सांगणारा कथाकार सुद्धा तरुण, कीर्तनकार सुद्धा सगळे तरुणच आहे. एक दोन म्हातारे असले तर का म्हातारे कोणीच नाही, फक्त चोपदार दोन्ही म्हातारे, बरोबर आहे ना? माईक सिस्टीमवाला तरुण, सगळे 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 मंडळी तरुण आहे. आणि तरुणांनी संप्रदायाकडे आलं पाहिजे. बसणाऱ्या तरुणांनो, मी विनंती करेल गड्यांनो, तुम्हाला संप्रदायातल्या प्रत्येक कीर्तनकाराने दहा पंधरा मिनिटं समाजासाठी द्या. कारण की आज जेवढी गाथ्याची ज्ञानेश्वरीची या महाराष्ट्राला गरज आहे त्याच्यापेक्षा दहा पट संस्काराची गरज या महाराष्ट्राला आहे. एवढे लोक चुकीच्या अधोगतीच्या मार्गाला चालले, कसं होणार आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांचं मला काही कळत नाही. तरुण पोरांनो, माझे हात जोडून विनंती आहे, नाही काही जमलं तरी चालेल गड्यांनो, पण जीवनामध्ये व्यसन करू नका. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है.
अपने फलों का दाम खर्च के मुंह में मिट्टी आती है. अरे एक सप्ताह झाल्यानंतर कमीत कमी दहा लोकांना माळी घातल्या पाहिजेत का नाही? एक सप्ताह झाल्यानंतर कमीत कमी दहा पाच लोकांनी तर दारू सोडली पाहिजेत का नाही? उगं कीर्तन चालू आहे, सप्ते चालू आहे, पंक्ती चालू आहे, महाराज लोकांना पैसे देणं चालू आहे. कहा गए थे तो कहा नहीं और क्या लाया तो कुछ नहीं. सप्ताहामध्ये काहीतरी परिवर्तन झालं पाहिजे. सप्ताहामध्ये जर काही परिवर्तन होत नसेल तर बसणाऱ्या मंडळीला मी आव्हान करतो, तुम्ही नाही सप्ताह केला तरी चालेल. आपल्या सप्त्याचा जर खर्च केला तर कमीत कमी चार पाच लाख रुपये सप्त्याचा खर्च आहे का नाही महाराज? मग एवढा मोठा खर्च करता या पाच लाखामध्ये कमीत कमी दहा तर माळकरी झाले पाहिजेत का नाही? या पाच लाखामध्ये दहा वीस लोकांनी तर माळी घातल्या पाहिजे, दारू सोडली पाहिजेत का नाही? सकाळी मी त्या मध्य प्रदेशमध्ये मोहगावला कीर्तन केलं, तिथं पन्नास पोरांनी माळी घातल्या महाराज. किती? पन्नास पोरांनी दारूही सोडली. पन्नास पोरांनी माईकवर संकल्प केला का आम्ही खर्रा खाणार नाही, दारू पिणार नाही, पंढरीची वारी करू. माझी सर्वांना विनंती आहे, एवढं पिण्याची टक्केवारी वाढली महाराज आपल्या हिंदू लोकांची. तुमच्यासोबत राहणारा मुस्लिम समाज, त्यांची पिण्याची टक्केवारी फक्त दोन टक्के. किती? दोन टक्के. आणि तुमची ना आपली पिण्याची टक्केवारी पंच्याऐंशीच्या पुढे गेले. आपलं जर एखादं हिंदूचं लग्न असलं तर फक्त नवरीन वरमाय पेल नसती, नाही तर वरबापाही पेले, नवरीचा मामाही पेले, नवरदेवाचा मामा पेले, नवरदेवान सुद्धा नाईन्टी आणलेली. हलकट धंदे सोडून द्या. हे तुम्ही दारू पेता, खर्रे खाता, त्याच्यामुळे तुमचे लग्न सुद्धा होईना महाराज. कसे लग्न होतील? इथं बसणाऱ्या सगळ्या तरुण पोरींना मी भाऊ म्हणून सांगतो, पोरीनो लग्न करत असताना मुलगा सुंदर नसला तरी चालेल, मुलाकडे जमीन नसली तरी चालेल, मुलगा नोकरी नसला तरी चालेल, पोराकडे प्रॉपर्टी नसली तरी चालेल पोरीनो. पण मी एक भाऊ म्हणून सांगतो, मुलगा बघत असताना फक्त मुलगा निर्व्यसनी बघा, माळकरी बघा, तुमचा संसार सुखाचा होऊन जाईल महाराज. पोरगा पाहायला आला की पहिले त्याला म्हणायचं, का रे तू दारू पितो का? तो जर म्हणला हो, उठ म्हणायचं बट, अजिबात त्याच्यासोबत लग्न करायचं नाही. दारू किती वाईट आहे तुम्हाला नाही कळणार. तुमची एकोणती एक बहीण एखाद्या बेवड्याला देऊन पहा, म्हणजे कळवल तुम्हाला दारू किती वाईट आहे. म्हणून तरुणांना माझी विनंती, जीवनामध्ये व्यसन नका करू, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा, एकत्रित या. अरे मुस्लिमांनी हिरवा झेंडा वर केला की सर्व मुस्लिम बांधव त्या झेंड्याखाली जाऊन बसतात. बौद्ध समाजाच्या लोकांनी निळा झेंडा वर करू द्या, सर्व बौद्ध बांधव त्या झेंड्याखाली जाऊन बसतात. तुमचा आणि माझा पहिला प्रश्न निर्माण होतो, कोणता झेंडा घेऊ हाती? घर एक झेंडे चारशे, बायको एका पक्षात, मा एका पक्षात, आजी एका पक्षात, आजोबा एका पक्षात. नवीन आलेली सुनबाई कब्बशी घेऊन अपक्षच फिरते. कसा काळा समाज आहे आपला. कधीतरी एकत्रित या. मी या जातीचा आहे, मी त्या जातीचा आहे, मी या धर्माचा आहे, मी त्या धर्माचा आहे, द्या सोडून प्रत्येकाच्या मुखामधून एकच वाक्य निघलं पाहिजे, मी हिंदू आहे आणि हिंदुस्थान माझा काय आहे, देश आहे. अशी जर भूमिका सर्वांनी ठेवली तर निश्चित तुमच्या आणि माझ्या जीवनासाठी खूप चांगले दिवस म्हणून सर्वांनी व्यसनापासून दूर राहा, जीवनामध्ये फॅशन करू नका. बऱ्याचशा माझा मातृवर्ग इथं उपस्थित आहे. काय माऊल्यांनो, लव जिहादचा जर सर्वे केला लव जिहादचा जर सर्वे केला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात दोन जिल्हे सगळ्यात पुढे, एक अकोला आणि दुसरे अमरावती. इथं बसणाऱ्या सगळ्या तरुण पोरींना माझी विनंती आहे, मोबाईल वापरू नका या मताचा मी महाराजने प्रत्येकीनं मोबाईल वापरा, पण मोबाईल वापरत असताना व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक वापरत असताना अनेक मुस्लिम धर्माचे मुलं आपल्या हिंदू मुलांचा अकाउंट काढून आपल्या गोरगरीब मुलींचा प्रेमाच्या जाळ्यात त्यांना फसवतात. पाठीमागं श्रद्धा नावाच्या पोरीसोबत काय घडलं तुम्ही बघितलं? अठरा वेळेस वार केलाय त्याने, तरी सुद्धा तिच्यावर दया आली नाही. एक दुसरी मुंबईची पोरगी तिच्या शरीराचे तुकडे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवलं, कुकरमध्ये तिला शिजवलं. मला सर्वांना विनंती आहे, लव जिहाद ही बाब वेगळी आहे. लव जिहाद तर एक षडयंत्र आहे, ते तुमच्या आणि माझ्यासाठी राबवलं जातं. पण आता सध्या दुसरी एक खूप मोठी हवा निघली आहे की हिंदूच मुलं हिंदूंच्या मुलींना पळून घेऊन चालले. माझी तरुण पोरींना विनंती आहे, प्रेम करू नका या मताचा मी महाराज नाहीये, प्रत्येकीनं प्रेम करावं. पण दोन महिन्याच्या प्रेमासाठी जी मुलगी आपल्या मायबापाला सोडत असेल, बापाला सोडत असेल, याला कसं प्रेम म्हणायचं पोरींनो? माझी विनंती तुम्हाला, अरे तुमचा बाप दोन हजाराचा फोन वापरतो आणि तुम्हाला पंचवीस हजाराचा फोन देतो पोरींनो. तुमचा बाप फाटकी चप्पल घालतो, तुम्हाला नवीन सँडल देतो. तुमचा बाप फाटके कपडे घालतो, तुम्हाला कॉलेजला नवीन ड्रेस आहे. इथं बसणाऱ्या सगळ्या बहिणींना मी भाऊ म्हणून सांगतो पोरींनो, परिस्थिती नाहीये तुमच्या बापाची तुम्हाला जगवण्याची. तो तीन तीन चार चार पाच पाच रुपये टक्क्यानं पैसे काढून थाप नका टाकू दोघं जण, चार चार पाच पाच रुपये टक्क्यानं पैसे काढून तो तुमच्या कॉलेजची फी भरतो, तुमची शाळेची फी भरतो. अरे आता दीड महिन्यापूर्वी महाराज गौरवदादा आमच्या गावात एक प्रकरण घडलं. एक मुलगी पळून गेली, पी एस आयने मला फोन केला, म्हणे महाराज या. तिच्या आईची दातखिळी बसत होती, बाप सुद्धा रडत होता आणि ती पोरगी आणि तो पोरगा उभा होता. पी एस आय मला म्हणे काय करायचं महाराज? म्हणलं त्या पोरीला म्हणलं आईला बोल ना. ती पोरगी आईलाही बोलत नव्हती आणि बापालाही बोलत नव्हती. आणि त्या पी एस आयला सांगत होती, पी एस आय साहेब मला माझ्या आईपासून भीती आहे, बापापासून भीती आहे. इथं बसणाऱ्या सगळ्या तरुण पोरींना माझी विनंती, पोरींनो तुमच्या आईचं ज्यावेळेस लग्न झालेलं असताना डॉक्टरने तिला सीझर सांगितलं ना, तर तुमची आई पंचवीस टाके काढून तुम्हाला जन्माला देत घालते. जी माय पंचवीस टाके मारून जर तुम्हाला जन्माला घालत असेल, ती माय तुमचा आणि माझी कशी दुश्मन असू शकते? प्रेम करू नका या मताचा महाराज नाही, प्रत्येकीनं प्रेम करावं, पण ज्या प्रेमामुळे आपल्या मायबापाला आपली फाशी घ्यावं लागल असं प्रेम जीवनामध्ये करू नका. तुम्ही नाही इंजिनियर झाल्या, नाही कलेक्टर झाल्या, नाही महाराज झाल्या, नाही काही झाल्या तरी चालत्या, पण तुमच्या मूर्खपणामुळं, तुमच्या बावळटपणामुळं जर तुमच्या मायबापाला फाशी घेण्याची वेळ येत असेल तर मी नारदाच्या गादीहून सांगतो, तुम्ही नाही शिकले तर चालेल. अरे तुमचा बाप अठरा वर्ष तुम्हाला शिकवतो, तुम्ही एका बावळट पोराच्या नादी लागून त्या मायबापाला पोलीस स्टेशनमध्ये सांगता की मला माझ्या बापापासून भीती आहे, मायापासून भीती आहे. तुम्ही जर अशाच मूर्खावानी वागायला लागल्या तर उद्या पोरी जन्माला घालणार नाही लोक महाराज.
ज्या माणसाची पोरगी पळून गेली तो मला रडून सांगत होता, म्हणे महाराज अठरा वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलं पोरीला, आणि पोरगी पोलीस स्टेशनमध्ये साहेबासोबत सांगते की माझ्या मला बापापासून भीती आहे. काय भीती असेल महाराज? तुमच्या असल्या मूर्खपणामुळं उद्यापासून लोक पोरी जन्माला घालणार नाही. आणि तरुण पोरांना सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही सुद्धा कोणा कोणाच्या बहिणीचे तरी भाऊ असाल ना रे, दुसऱ्याची लेकरू पळून येत असताना थोडा विचार करा, त्या माणसाची इज्जतही जाती, सगळं जातं. ह्या गोष्टी सध्या खूप वाढायला लागल्या, म्हणून मोबाईल वापरू नका असं नाहीये. प्रत्येक इथं बसणाऱ्या भावांना माझी विनंती आहे, तुमच्या बहिणीला साधा फोन नका देऊ, आयफोन घेऊन द्या. प्रेम करते तुमची बहीण, एकुलती एक बहीण आहे, तिच्यावर आरोप नका करू, तिच्यावर संशय नका घेऊ. अरे पण भाऊ म्हणून आठवड्यातून दोन वेळेस पोरीचा मोबाईल चेक केला पाहिजेत का नाही? भाऊ म्हणून कर्तव्य आहे ना तुमचं. हल्ली एवढा अवघड झालंय, दररोज एक प्रकरण आहे, दररोज मुली पळून जात आहेत, आणि दररोज जर पोरी पळून जायला लागल्या तर उद्याचे दिवस अवघड होतील. लव जिहाद हा पार्ट वेगळा आहे. मला एक उदाहरण दाखवा की एखादी मुस्लिम समाजाची मुलगी हिंदू मुलासोबत पळून गेली, अजिबात नाही. हिंदू मुली किती पळून गेल्या, मी गावासहित लिस्ट नावं देतो तुम्हाला, एवढ्या मुली पळून गेल्या. म्हणून तरुण पोरींना माझी विनंती आहे, जीवनामध्ये चांगलं जगा. अरे तुमच्यामधूनच अहिल्याबाई होळकर तयार होणार आहे, तुमच्यामधूनच झाशीची राणी लक्ष्मीबाई तयार होणार आहे, तुमच्यामधूनच सौ प्रतिभाताई पाटील तयार होणार आहे, अरे तुमच्यामधूनच देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तयार होणार आहे. म्हणून मायांना माझी विनंती आहे, महिला मंडळीचं जीवन हे काचेसारखं आहे, एकदा का टीच बसला महाराज की परत खूप अवघड होतं. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, प्रत्येकाने एकत्रित राहा, देशाची धर्माची सेवा करा, सुसंस्कारिक जीवन जगा, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, प्रत्येकानं आपल्या आई वडिलांची सेवा करा. थोडा आवाज कमी कर बघायचा. मी नेहमी आवर्जून सांगतो, पैसों से खाना मिल सकता है, पैसों से भूख नहीं मिल सकती. पैसों से किताबें खरीद सकते हो, पैसों से ज्ञान नहीं खरीद सकते. पैसों से अच्छा बिछाना खरीद सकते हो, पैसों से नींद नहीं खरीद सकते. उसी तरह पैसों से बहुत अच्छी बीबी आप लोगों को मिल सकती है, लेकिन पैसों से एक बात इस बाजार में नहीं मिलती, उसे माँ बाप कहते. मी दररोज सांगतो, आई माझी.